ते धोंडे मारले, धोंडे मारत होते, काचा फुटत होत्या. हा त्या मुलांना राग आवरला नाही आणि माझी गाडी तर मला भयंकर राग होता, पण त्याच्या मागण्या रास्त होत्या.
बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन सी नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे हे पिंपळगाव निमजी कीर्तन कार्यक्रमासाठी आले असता, शुक्रवारी रोजी रात्री उशिरा सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी वाहनावर दगडफेक करून काचा फोडल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात आमदार मोहनराव हंबर्डे बचावले, मात्र त्यांच्या वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. सप्ताहाच्या कीर्तनासाठी आमदार हंबर्डे हे पिंपळगाव निमजी येथे आले होते. सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गावात प्रवेश बंदी असल्याची सूचना देऊन आमदारांना गावात येण्यास मनाई केली होती. मात्र, आमदारांनी हट्ट धरल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी आमदार यांच्या वाहनावर दगडफेक केली. या हल्ल्यात आमदार हंबर्डे बचावले, मात्र त्यांच्या वाहनाचे नुकसान झाले.
माझ्या मतदारसंघात ज्ञानेश्वर माऊली मुडेकर यांचं पोंडपिंपळगाव येथे कीर्तन होतं आणि मी पंधरा कीर्तन ऐकायला बसलो. लगेच मांडवाच्या बाहेर ते धोंडे मारले, धोंडे मारत होते, काचा फुटत होत्या. पण एक अशी परिस्थिती असती, एकदा कीर्तनात बसल्यानंतर माणूस उठायचं नसतं. पण काही लोकांनी मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात आरक्षण भेटणं झालं आहे, ती इतके मोर्चे काढले, एवढं झालं, आता काही होईना झाले. हा त्या मुलांना राग आवरला नाही आणि माझी गाडी फोडली. बाबत मी कुठली कारण तक्रार करण्याजोगं होतं, मला भयंकर राग होता, पण त्याच्या मागण्या रास्त होत्या. किती दिवस वाट बघायची मराठा समाजाने, किती दिवस वाट बघायची? जे कोणी आपल्या न्यायाकरता भांडत असेल तर मी त्याच्याकरता मी तक्रार केली नाही. ते न्यायाकरता भांडत आहेत, ते मा ह्या उद्देशातून माझ्या गाडी फोडण्याच्या उद्देशातून सरकारला समजायला पाहिजे. आम्ही घरच्या माणसंसुद्धा असला, मी त्यांच्या घरचा माणूस आहे, मी त्यांच्या घरचा प्रतिनिधी आहे, म्हणजे घरच्या माणसालासुद्धा त्यांनी राग केलेला आहे, एवढं सरकारने समजून घ्यायला पाहिजे.